उद्या आहे रक्षाबंधन. ये देखो.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर हा व्लॉग आहे रक्षाबंधनच्या आधीचा व्लॉग, तर त्याची तयारी वगैरे या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. तयारी म्हणजे माझा भाऊ तर तिकडे आहे पुण्यात आणि मी आहे इकडे राजस्थानमध्ये. सो आमचं तर रक्षाबंधन होणार नाही. मी त्याला राखी पाठवली आहे इकडून आणि तो आता ती राखी मम्मीकडूनच बांधून घेईल. सो इकडे तर मी लाडोचं रक्षाबंधन करणार आहे सेलिब्रेट. तर त्याच्या आधीचा हा व्लॉग आहे आणि जे काय असणार आहे सेलिब्रेशन ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेनच. आणि सूरजला राखी तिकडे पाठवता येत नाही, कारण जिकडे ते कोर्सला गेलेत तिकडं त्यांना बिलकुल म्हणजे 5 मिनिटसुद्धा वेळ मिळत नाही बाहेर इकडे तिकडे जायला, किंवा पोस्टाने पाठवली तर तिकडे जाऊन घेण्यासाठी वगैरे त्यांच्याकडे वेळच नाही आहे, कारण ते फोनवर सुद्धा 2 मिनटं 3 मिनटं ह्याच्यापेक्षा जास्त बोलत नाहीत. खूपच बिझी शेड्यूल त्यांचा आहे. सो त्यांना यावर्षी राखी नाही पाठवता आली. तर इथे मी दुपारी व्लॉगला सुरुवात केली आहे. तर दुपारी झोपून उठल्यानंतर मी कपडे फोल्ड करत होते आणि नंतर आता चहा ठेवेन मी थोडासा, आणि त्यानंतर तुम्हाला रात्रीचंच जे काय आहे ना रुटीन ते मी तुम्हाला दाखवते. तर कपडे बघा, ती केव्हापासूनची फोल्ड करायची मी तशीच ठेवली. मला ते फोल्ड करायचं कपडे खूप कंटाळा येतो आणि मग ती साठत जातात साठत जातात आणि मग शेवटी खूपच जास्त सगळी एकदमच फोल्ड करावी लागतात असं होतं. आधी एवढं डिले नव्हते करत, पण आता ते यूट्यूब आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतकं बिझी व्हायला होतं की मग बाकीचे सगळे कामांकडे थोडं थोडं दुर्लक्षच होतं. तर आता काय करणार, त्याला काही ऑप्शन नाही आहे. जर आपल्या आवडीचं काम आपल्याला करण्यासाठी जास्त वेळ द्यावा लागतोय तर ते मग बाकीच्या कामांमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज हे होणारच आहे. तर आता इथे मी चहा घेते. मला चहा असा खूप जास्त कप कप भरून, मोठा मोठा कप भरून असा काही मला चहा लागत नाही. थोडं 2 घोट असला तरी चालतो, फक्त मला तर असा असा म्हणजे तो असा थिक पाहिजे, पानसट चहा नाही आवडत मला. आणि साय वगैरे टाकून असा थिक चहा जो असतो ना तो आवडतो मला. सो ते मी आता इथे चहा घेते बघा, आणि तुम्हाला मी डायरेक्ट रात्रीचं जेवण बनवतानाचं तुम्हाला मी दाखवते व्लॉगमध्ये. तर इथे बघा मी सगळ्या सब्जी वगैरे घेतल्यात आणि लाडोकडे कॅमेरा आहे तर ती कॅमेरा खूप मूव्ह करते. आणि इथे सगळं चॉपिंग वगैरे करून घेणार, मसाले भात लावायचा आहे मला आणि बटाट्याचे भजी करायचे, तर तेच इथे माझं चालू आहे.
तर आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे, हात वगैरे स्वच्छ धुवून आली आहे लाडो आणि आता तिला मी मेहंदी काढणार आहे. तर तिला खूप हौस आहे मेहंदी आणि असं मेकअप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करण्याची. सख्खा भाऊ तर नाही आहे तिला, पण इथे तिचा फ्रेंड आहे ज्याला आम्ही म्हणजे ती ना 1 वर्षाची 1.5 वर्षाची होती त्यावेळेला त्याला राखी बांधली होती. त्यानंतर आम्ही आता ह्या पोस्टिंगमध्ये भेटलो आहे, तर त्यालाच ती परत एकदा राखी बांधणार आहे. तर तुम्हाला मी दोघांचा लहानपणीचा फोटो दाखवेन पुढच्या व्लॉगमध्ये, रक्षाबंधनच्या व्लॉगमध्ये दाखवेन मी. तर ते लकीली इथे आहेत म्हणून आम्हाला म्हणजे यावेळेस पण लाडोला राखी बांधता येईल. सो म्हणून म्हटलं चला तिची हौस तरी पूर्ण होते म्हणून ना तिला मी इथे मेहंदी काढते. आणि इतकी एक्सायटेड आहे ती, तुम्हाला पुढे दिसेल बघा व्लॉगमध्ये ती कशी बोलते ते.
ये देखो मेरी मेहंदी, ये देखो.
एका हातावर बास नाही आहे तिला, दोन्ही हातांवर काढायची आहे. मम्मा इथंपर्यंत काढ, दोन्ही हातांवर काढ, असं सगळं तिचं चालू आहे. बघा किती खुश आहे ती. तर मग म्हटलं चला आता जाऊ दे, खूप दिवस मी पण मेहंदी काढली नव्हती आणि खूप दिवस नाही काढली ना, हात असे थरथर कापतात आपले, थोडी प्रॅक्टिस पण होऊन जाईल म्हणून मग मी पण तिला पाहिजे तसं काढून दिलं. आणि एवढं पण काय एवढासा हात असतो तर 5 मिनिटात काढून होते. आता तिच्या स्कूलमध्ये मेहंदी काढून जाणं अलाउड आहे की नाही मला माहीत नाही, पण आपले सण आपणच जोपासायला पाहिजेत, अलाउड असो किंवा नसो मी काढून पाठवते. आणि आपण काय असं नेहमीच प्रत्येक सणाला असं नाही, पण ह्यावेळेस तिला खूप जास्त एक्साइटमेंट पण होती आणि रक्षाबंधन आहे तर मग म्हटलं चला काढून पाठवूया, काय बोलले तर बघता येईल. तसं तर तिच्या टीचर ज्या आहेत ना त्या खूप खूप जास्त समजून घेतात आणि खूपच भारी. आणि पहिल्यापासूनच नर्सरीपासून लाडोच्या प्रत्येक टीचर इतक्या भारी आहेत ना आत्तापर्यंत भेटलेल्या, त्या बाबतीत ती लकी आहे. क्लास टीचर तिच्या खूप छान मिळाल्यात आत्तापर्यंत तिला. सो या मॅमसुद्धा तशाच आहेत, तर त्या काही बोलणार नाही तेवढी गॅरंटी मला आहे. सो त्यामुळे मी काढतीये. आणि मी लहान होते ना तेव्हा मला पण इतकीच हौस होती मेहंदी वगैरे काढायची आणि मी माझ्या मम्मीला काढायला सांगायचे. तर थोडं जरी चुकीचं झालं ना तरी पण माझी चिडचिड व्हायची, मम्मा तू मी लहान आहे म्हणून मला समजत नाही म्हणून असं काढतेस असं मी म्हणायचे. आणि आता लाडोचं पण सेम तसंच आहे, ती पण मला थोडंसं चुकीचं झालं ना त्याच्यामध्ये, हे असं का काढले मम्मी, तसं का काढले, आपण कसं आपल्या कामाच्या ह्याच्यामध्ये आवरायला बघतो. आणि मग आता समजते की मम्मी पण त्यावेळेला आपली कशी काढत होती आणि तिला पण कामाची किती गडबड असायची आणि आपलं पाठीमागं असायचं मला काढ, असंच काढ, तसंच काढ, हे नको ते नको. त्यावेळेला तिची पण काय कंडिशन होत असेल ते आता समजतं. सो बघा आता लाडो कशी बोलते.
हॅलो फ्रेंड्स, उद्या आहे रक्षाबंधन. मी माझ्या फ्रेंडला राखी बांधणार आहे. मम्मीने मला मेहंदी काढले. जर तुम्हाला माझी मेहंदी आवडली असेल तर कमेंट करा, मी तुमचे कमेंट वाचते. उद्या हाय रक्षाबंधन, मी माझ्या फ्रेंडला राखी बांधणार आहे. जर तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे आणि व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye, happy Rakshabandhan.
So friends, हा होता आजचा व्लॉग. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून, आणि लाडो कशी बोलते ते सुद्धा सांगा, तिला ऐकायचं आहे त्यासाठी. सो इथेच व्लॉग संपवते मी आणि भेटते तुम्हाला आता पुढच्या व्लॉगमध्ये, रक्षाबंधन सेलिब्रेशनच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्लॉग पाहत असाल आणि असे कॉन्टेंट पाहायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. So भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends, happy Rakshabandhan to all of you and bye.